Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये काव्या पार्थला म्हणते की मनाची तयारी करून आपण छान पद्धतीने वेगळं होऊ शकतो, परंतु एक अडचण आहे. आता पार्थ तिच्याकडे पाहू लागतो. काव्याचं नक्की म्हणणं काय आहे तो ऐकू लागतो. काव्या म्हणते की आपण म्युच्युअल अंडरस्टँडिंगने वेगळं होऊ शकतो, परंतु आईबाबांचं काय, त्यांना कसं आणि कोणत्या पद्धतीने सांगायचं? त्यांना ही बातमी समजल्यानंतर खूप वाईट वाटेल की आपण डिवोर्स घेतोय. आपल्या संसारासाठी खूप ते झटलेले आहेत आत्तापर्यंत. तर जीवा आणि नंदिनी यांचं सुद्धा तीच अवस्था असते. आता जीवा म्हणतो आईबाबांना कसं सांगायचं. इकडे वसुंधरा रम्याला सांगू लागते की ही वसुंधरा हिनेच नंदिनीच्या लग्नामध्ये नंदिनीला किडनॅप करायला सांगितलं होतं. आता ही बातमी हिने ऐकलेली असते आणि घरामध्ये आता खूप मोठा राडा होणार आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलसोबत कनेक्टेड राहा. वसुंधराची ही बातमी आता घरातल्या सर्वांना कशा पद्धतीने समजणार आहे हे लवकरच आपल्याला.